वा देवदास बाबा, तरी विठ्ठल बाबा, कालची रामनवमी, आजचा सोमवार आणि उद्याची हे कीर्तनकाराची वारकऱ्याची परीक्षा घेतली आहे हो दादा. काल एक माझ्याजवळ मोठे कीर्तनकार होते, ते म्हणे काय करा महाराज, तो पंक्तीवाला ऐकतच नाही. त्यांनी पुरणाच्या पोळ्या केल्या, भजे केल्या, आणि ते म्हणे तुम्ही खाल्लंच पाहिजे. मी घेतलं म्हणे खाऊन. हे म्हणलं याला म्हणतात देह गावात वाराहो. आणि मला आग्रह, महाराज तुम्ही जेवायला आलेच पाहिजे. म्हणलं जेवण नाही मला उप- फराळाला आले पाहिजे. ते तुमचं वाट पाहू लागले आणि तिथं गेले, वाटी शेंगदाणे दिले. म्हणलं याला म्हणतात काम म्हणजे तीन आणि तीन सहा तास कथा करून वाटीभर शेंगदाणे. सज्जन माय बापू, विनोदाचा भाग सोडा, नाही बरोबरच आहे म्हणा, विनोद नाही. विठाला विठाला. साधना केली पाहिजे. म्हणून आपण आता माझ्या माता माऊल्या एकादशी व्रत, सोमवार व्रत, गुरुवार व्रत का धरतो आपण? तेवढी एक आराधना होती. नर्मदा मायाची परिक्रमा आता मी आठ दिवसापूर्वी जाऊन आलो. जुनागड गिरनार, दहा हजार पायऱ्यावरती दहा हजार खाली पायी जाणं येणं, कुठंतरी आपण साधना केली पाहिजे. आपण एअर कंडिशनच्या बंगल्यात राहिलो आणि आपल्याला नेणं आलं तरी सतीश महाराज थांबता येतं का? असं म्हणता येतं का थांबा थांबा आमचा परवाला काल आहे मग या तुम्ही न्यायला. अहं, आ. ती तरी वाट पाहते, त्याला करुणाच नाही. सांग, पोखरी गावात सप्ताह चालू होता, गेला का ऐकायला? नाही गेला, दिला ठोका. तिथं काही करुणा नाहीये, तिथं काही म्हणता येत नाही. त्याचं आमचं गावले जवळ आहे. मग अन्नदान केलं का? नाही केलं, दिला ठोका. मी बोलत नाही.
नाही त्या यमासी करुणा,
नाही त्या बाहेर काढते तोडी दादा, ओढाळ सामणे जैसा.
यातना करीत नाही त्या यमासी करुणा, नाही त्या यमासी करुणा.
वा वा.
यातना
जोडप्रमाणे नाही त्या यमाशी करुणा. यमाला करुणा नाहीये. बाहेर काढती कुडी प्राणा, या कुडीमधून प्राण बाहेर ओढून काढतो. ओढाळ सापडे दैत्या. एखादा मालक आहे शेतकरी, दररोज शेतात राऊंड मारायला जातो. अरे हा माल कोणी खाल्ला, तो माल कोणी खाल्ला, तो कोणी खाल्ला, कोणा खाल्ला सापडतच नाही. पण एक दिवस मारा मालक जाऊन बसला एका बाजूला आणि बरोबर तिथं ते जनावर आलं. मग तिथं जनावर आल्याबरोबर त्याने काय केलं, धरलं, घरी गेला, आपल्या बायको सांग, ताटा निघलं, हे दररोज माल खाऊ राहिला आपलं, पूजा करू दे तिची, असं म्हणन का? ओढा सापडे दैश्या, ओढा जनावर हातामध्ये आलं तो मालक किती मारल त्याचा विचार त्यालाच आहे. एखादा चोर सापडला, लोक म्हणतात का जाऊ द्या, मग तिथं ज्याचा हात पुरवतो ते म्हणतं पाहू द्या एकदा. तसं मारीती तोडीती झोडीती निष्ठूर यमाचे किंकर, तिथं मारता तोडता झोडता तिथं त्याला करुणा नाही.
निष्ठुर बहुसार.
म्हणून इथं आपण भाग्यवान नाही, इथं सर्व करता येतं. विठाला विठाला. म्हणून त्याच्या नामचिंतनाची आवड आपल्याला पाहिजे. आपला विषय चालू होता. आपण जर विचार केला तर सामान्य जीवाची आवड वेगळी, आता इथं बसलेली प्रत्येकाची आवड वेगळी. आमच्या माऊली सुंदर मृदंग वाजू लागले. कोणाला मृदंगाची आवड आहे, कोणाला गायनाची आवड आहे, कोणाला कीर्तनाची आवड आहे, कोणाला चोपदार बाबाची आवड आहे. म्हणजे कसे पावले खेळतात ते. बाबाचं एवढं वय झालं तरी भारी. वा वा वा. म्हणजे बघा, आवड आवड असली की माणसाला थांबवत नाही. आता ऍक्च्युली बाबाचा विषय नव्हता उठायचा, पण ते जमलंच नाही ते. म्हणजे जसं पकवाजावर थाप पडली की असं वाटतं लगेच पावलीच चालू करा. का इथं नाचलं पाहिजे. का नाचलं पाहिजे? या दरबारात जो नाचतो त्याला जन्म मरणाच्या फेऱ्यामध्ये नाचाचं काम पडत नाही. पण आपण इथं नाचत नाही आणि सगळे झोपले की मग डीजे लावून ते नवीनच निघाला आता हळद, अरे हळद. आणि मग माणसाला म्हणतात नाही तुम्ही झोपा, आम्ही घेतो लावून हळद. इथं नाचा. माझ्या हनुमंतरायांनी लंकेमध्ये उड्डाण केलं, लंकेमध्ये गेले आणि तिथं नाचू लागले. कोण? हनुमंतराय. गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे,
गायनाचे उडे छंदे मनाचे आनंद आवडीने.
गायनाचे उडे आपुलिया छंदे मनाचे आवडे आवडीने.
गायनाचे उडे आपुलिया छंद मनाचे आनंद आवडीने.
गायनाचे उडे आपुलिया छंदे मनाचे आवडे आवडीने.
हो हो हो
गायनाचे उडे
आपुलिया छंदे गायनाचे उडे आपुलिया छंदे
गायनाचे उडे आपुलिया छंदे, गायनाचे उडे आपुलिया छंदे.
गायनाचे उडे आपुलिया छंदे. पण कुठं? लंकेमध्ये गेल्यानंतर. लंकेमध्ये कोण राहतो बरोबर? रावण. रावण कोण होता? राक्षस. सगळे कोण राहत होते तिथं? तिथं एक हरिभक्त होता. काय नाव त्याचं?
विभीषण.
बिभीषण. वा वा, काय हुशार पोर, सावधान मध्ये बसा. वा, काय नाव त्याचं? बिभीषण. माझ्या हनुमंतराने बघितलं, घरावरती भगवा ध्वज, घरासमोर तुळशी वृंदावन. एवढा आनंद झाला माझ्या हनुमंतरायाला की त्या आनंदाला पारावार नाही. काय आहे, ह्याच्या जातीपाती निर्माण झाल्या ना, आता स्वतःची पोळी भाजण्यासाठी जातीपातीमध्ये तेढ लावलं. खरं तर घरा गावामध्ये सर्वांनी गुन्ह्या गोविंदाने राहावं, कोणी कोण्या जातीपातीमध्ये भांडणं करू नये, काहीच नाही. किती दिवस राहणे, किती दिवस जगणं आहे, कोण कधी सोडून जाईल काही सांगता येत नाही. जाती पाती पूछी न कोई, हरी को भजे तो हरी का होय. आता आपण माऊली सोबत सोहळ्यात जातो, तुकोबारा सोबत सोहळ्यात जातो, कधीतरी विचारतो तुम्ही कोण्या जातीचे आहे, फक्त एकच माऊली माऊली माऊली. जातपात परमार्थामध्ये पाहत नाही. म्हणून ज्ञानोबा, तुकोबारा, रोहिदास महाराज, चोखोबारा, सावता महाराज, सेना महाराज, कबीर महाराज, नरहरी महाराज, जनाबाई, मीराबाई, बायनाबाई, सखुबाई, मुक्ताबाई हे सकल संत वेगवेगळ्या जातीचे आहे, पण भगवान परमात्म्याचे भक्त आहे. विठ्ठल.
झाला झाला.
परमार्थ करताना किती आनंद येतो बघा, कोणी असू द्या. कबीरदासजी महाराज म्हणतात, चार मिले चौसष्ट खिले बीस रहे कर जोड़. चार मिले, कितने मिले? जरा जोर से बोलो, कितने मिले? चार मिले. चौसष्ट खिले, कितने खिले? चौसष्ट. बीस रहे कर जोड़, हरि भक्त को हरि भक्त मिले बहुत सात करोड़. आपके दो नयन और मेरे दो नयन कितने हुए? चार. कितने हुए? आपके बत्तीस दांत और मेरे बत्तीस दांत कितने हुए? बत्तीस दुनी चौसष्ट. वा, काय हुशार पोर आहे खानवा. सावधान मध्ये बसा.
किती झाले? चौसष्ट. मेरे दस अंगुलिया और आपके दस कितने हुए? बीस रहे करजोड़. हरि भक्तों को हरि भक्त मिले बहुत सात करोड. प्रत्येकाच्या अंगावर किती करोड केस आहे? साडेतीन करोड. किती आहे? ते असं डोकं नका चालू, कोणाला टक्का पडेल असं तर मग मग आता नका मोजू, घरी गेल्यावर मोजा. एवढा आनंद एक हरिभक्त दुसऱ्या हरिभक्ताला भेटल्यानंतर होतो, म्हणून तो आनंद परमार्थामध्ये आहे. माझ्या हनुमंताला खूप आनंद झाला. कोणाला पाहून? जोराने बोला, कोणाला पाहून? बिभीषणाला पाहून. कोणाला पाहून? बिभीषण. सावधान माझ्यापासून. बिभीषणाला बघितलं, आनंद झाला. तुळशी वृंदावन बघितलं, आनंद झाला. प्रत्येकाच्या घरासमोर तुळस पाहिजे. म्हणून मी माता माऊलींना विनंती करतो, दररोजच्या कीर्तनात सकाळी लवकर उठायचं नका करू आळस. उठल्याच्या नंतर तुळशीला पाणी टाकायचं नका करू आळस. सूर्यनारायण हा जगाचा कळस. सूर्यनारायण आणि तुळस या दोघांना सकाळी उठल्यावर नमन केलं पाहिजे. हे प्रत्यक्ष चालते बोलते दररोजचे दैवत आहे. तुळशीचे पान एक त्रिलोक्य समान. उठून प्रातःकाळी वंदी तुळशी मावळी. म्हणून प्रत्येकाच्या घरासमोर तुळस पाहिजे. जयाचे द्वारी तुळशी वृंदावन नाही. काय म्हणते तुकोबाराय? जयाचे द्वारी तुळशी वृंदावन नाही, मग ते घर नाही, ते स्मशान आहे. म्हणून प्रत्येकाच्या घरासमोर तुळस पाहिजे. पण असं डोकं नका चालू बरं बाबा, सगळ्याच्या घरासमोर जर तुळस म्हणजे घरातले सगळे माळकरी असं नसतं. बाहर देखा तो तुलसी का कुंडा, अंदर जाके देखा पांढरा मुर्गी का अंडा. हे असं होतं कधी कधी. म्हणून आणि ऐका, तुळस सामान्य समजू नका तुम्ही. जालिंदर मारल्याच्या नंतर त्याची पत्नी पतिव्रता होती वृंदा, ती मरण पाव म्हणजे सती गेल्यानंतर त्या रक्षामधून जे रोपटं उगलं त्याला म्हणतात तुळस. आणि रुद्राक्ष आहे ना, माझ्या शिवाच्या नेत्रामधून अमृत खाली पडलं आणि त्या अमृतामधून जे वृक्ष निर्माण झाला त्याला म्हणतात रुद्राक्ष. शिवपुराण कथेमध्ये येतो. म्हणून ऐका, माळ घालायची असेल भगवान शंकराचा प्रसाद रुद्राक्षाची घाला. माळ घालायची असेल पांडुरंगाची प्रसाद कोणती घाला? तुळशी. बाकीच्या माळी घालू आणि बाकीच्या माळी नसतातच म्हणा. एक जण मला परवाला भेटलं तिकडं शिवण्याच्या भागात गेल्यानंतर मी ते म्हणे महाराज आम्ही माळ घातली. म्हणलं वा खूप चांगलं झालं. आता मला सर्वात जास्त आनंद होतो एकदाच बाबा माळकरी पाहिल्यानंतर आणि माळ घातल्यानंतर माझे जातीचे मत भेटो कोणी, हे फार महत्वाचं आहे. मग मी म्हटलं का हो तुम्ही माळ घातली? म्हणे हो घातली, पण तुमच्या माळीसारखी नाही. हा तुमच्या माळीसारखी नाही म्हटलं तर मी पॅकच झालो. मग म्हटलं कशी तुमची माळ? म्हणे आमच्या माळीला काही चालतं.
असं काही चालतं म्हणे आमच्या माळीला. मी म्हटलं मग तुमची माळ आहे कशाची? म्हणे मारुखाची. देवदास बाबा, मी म्हटलं बरं झालं बाबा तू याच्या बेसरमीची नाही घातली, याच्या बाबळीची. अरे अशा कुठं मारुखाची आणि त्याच्या माळी राहतात का विक्रम बाबा, नारायण दादा? अहो त्या माळी नाहीये. आणि म्हणून मला आमच्या दाजीने एक हे सांगितलं, म्हणे ते तुमचे महाराज. मी म्हटलं हो आमचे जे. ते म्हणजे संध्याकाळी मला भेटले होते, त्याचे कलाकार आहे. मग त्याला म्हटलं तुम्हाला कसे भेटले होते? ते म्हणे आमच्यासारखे भेटले होते. ऐका, काय काही माळकरी येड्यावानी करतात ना, ती माळकरी तुळशीची नसते आणि रुद्राक्षाची नसतात, ते येड्या बाबळीचे असतात म्हणून येड्यावानी करतात. म्हणून ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावे. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी. आपला विषय कुठून निघाला? हनुमंतराय नाचू लागले, लंकेमध्ये गेले, उड्या मारू लागले, म्हणून इथं नाचलं पाहिजे. विठ्ठल.